सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महावितरण कंपनीमध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून सम्राट बहादुरे कार्यरत होते. निवृत्तीनंतर त्यांनी नवेगाव देशमुख येथील स्वतःच्या 15 एकर शेतामध्ये रासायनिक खताचा वापर न करता इथे नाविन्यपूर्ण फळबागाची शेती करून संत्रा, मोसंबी, ड्रॅगन फ्रूट याबरोबरच खजुराची शेती केली आहे. त्यामुळे परिसरात त्यांच्या अनोख्या शेतीची सर्वत्र चर्चा रंगते. सेवानिवृत्त अधिकारी आणि प्रगतशील शेतकरी सम्राट बहादुरे यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या मार्फत राबवण्यात येत असलेल्या फळबाग योजनेमधनं संत्रा आणि मोसंबीची लागवड 4 वर्षांपासून केली आहे. सध्या या झाडाला फळे येण्यास सुरुवात झाली आहे. तसेच अरब अमिरात येथून मित्राच्या मदतीनं 3 वेगवेगळ्या प्रजातीची खजुरं मागवून त्यामधील बियांपासून 250 झाडांचं प्लांटेशन मुंबई येथील राहत्या घरी तयार करून त्यांची लागवड नवेगाव येथील शेतामध्ये 3 वर्षांपूर्वी त्यांनी केली होती. यावर्षी 25 खजुरांच्या झाडाला पिवळ्या लाल रंगाचे रुचकर असे खजुराची फळं लागली आहेत. पुढील वर्षी 101 झाडाला खजुरं लागणार आहेत अशी माहिती सम्राट बहादुरे यांनी दिली आहे. परिसरामधील प्रगतशील शेतकरी यांची शेती पाहायला येत आहेत. शिवसेना नेते आणि प्रगतशील शेतकरी कैलास कोमर्लीवार यांनी देखील त्यांच्या शेताला भेट दिली आहे.
सांगा.
हां, नमस्कार. मी सम्राट उपासराव बहादुरे, राहणार नवेगाव देशमुख येथील रहिवासी असून मी सदर ही शेती हे 3 वर्षापासून खजुराची शेती करत आहे. सदर मी 3 वर्षापूर्वी शासकीय सेवेतून रिटायर झालो आहे. त्यानंतर काय करावं असा विचार झाला होता, पण त्याच्यामध्ये मी हे शेती हा पर्याय निवडला. माझ्याकडे घेतलेली शेती होती, त्याच्यामध्ये मी खजूर 2 एकरामध्ये खजूर लागवड केलेली आहे. त्यानंतर मी प्रथम काय केलं की जे बी आहे, जे खजुराचे प्लॅन्ट आहेत, हे टिश्यू कल्चर हे महाग असल्यामुळे मी सौदीमधून माझ्या मित्राला सांगितलं की आजवा खजूर हे चांगल्या बेस्ट क्वालिटीचे खजूर असतील, त्याच्यातले बिया घेऊन येशील किंवा खजूर घेऊन ये. मी ते का याच्यानंतर मग मी प्लांटेशन तयार केलं. त्यानंतर मी स्वतः मुंबईला त्या बियापासून प्लॅन्ट तयार केले आणि त्याचे हे रोप तयार करून आज मी माझ्या शेतामध्ये गेले आणि यावर्षी माझ्या 25 ते 30 झाडं मला खजुराचं उत्पन्न चालू झालेलं आहे.
खजुराचा म्हणजे ते झाड तुम्ही दाखवू शकता.
हे खजुराचे हे उत्पन्न चालू झालेलं आहे ऑलरेडी.
हो का? हे किती वर्षाचं झाड आहे नेमकं?
आणि हे माझं झाड आहे 3 वर्षाचं झाड झालेलं आहे.
हो.
3 वर्षापासून मला उत्पन्न सुरू झालेलं आहे.
आणि किती झाड आहे नेमकं तुमच्या शेतात?
450 झाड, 250 झाड आहेत माझ्याकडे.
हो का? आता म्हणजे किती झाडाला म्हणजे फळ आले नेमकं?
हे 25 झाडाला फळ आलेले आहेत माझे.
हो का? म्हणजे सध्या विक्री वगैरे चालू आहे का?
सध्या विक्री चालू आहे कारगाव फाट्यावर रेल्वे क्रॉसिंगला.
हो का? किलो मागे कसं काय रेट आहे?
एका गरीब, तसं ॲक्च्युली तसं महाग आहे, पण मला म्हटलं त्याला म्हटलं तो गरीब आहे, आपला ब्रोकर आहे, त्याला म्हटलं तू मला 100 रुपये प्रमाणेच दे, बाकी तू किती 200ने विक की 300ने विक, तुझा फायदा करू मी, कारण पहिला वर्ष आहे त्याच्यामुळे माझी मार्केटिंग अजून व्हायची आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पुढच्या वर्षी आपण मार्केटिंग करू, त्यानंतर मग माझ्याकडनं तू विकत घे, या हिशोबाने मी ते त्याला दिलेलं आहे.
ठीक आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, नागपूर.